मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती. मित्रांनो, बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक शालेय व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याद्वारे निघालेले जे परिपत्रक आहे, तर त्या ते परिपत्रक काय आहे, कशा प्रकारचं आहे आणि त्या परिक परिपत्रकाच्या अनुषंगाने आपल्याला काय काय करायचं आहे, तर या संदर्भाची माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारचे अनेक एज्युकेशनल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, काय आहे बघूया आपण. तर मित्रांनो, बावीस अकरा दोन हजार चोवीस शासनाचे जे परिपत्रक आहे, ज्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की संविधान अमृत महोत्सव संविधान अमृत महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस पासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्याबाबतचं जे परिपत्रक आहे, तर ते परिपत्रक या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. त्याची सविस्तर माहिती आपल्याला बघायची आहे आणि शालेय स्तरावर आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत, कसे घ्यायचे आहेत, कोणत्या तारखेपर्यंत घ्यायचे आहेत, कोणत्या तारखेला सुरू करायचे आहेत, कधीपर्यंत घ्यायचे आहेत, तर या संदर्भाची संपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण बघून घेणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजच्या या परिपत्रकामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे.
मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचं दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचं पत्र, जे पत्र या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, प्राचार्य प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी या सर्वांसाठी हे पत्र या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या पत्राचा सदर विषय जो आहे तर तो आहे संविधान अमृत महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करणे बाबत. तर या पत्राच्या अनुषंगाने संविधान अमृत महोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. दिनांक म्हणजे सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्याबाबत या ठिकाणी हे परिपत्रक जे आहे तर ते काढलेलं आहे. आता मित्रांनो, या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मित्रांनो, भारताच्या लोकांनी भारताचे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वतःच अर्पण केले आहे आणि संविधानाचा अंमल सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सुरू झाला. एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. आणि इतके वर्ष लोटले तरी देशाचं संविधान कसे आहे, ते काय सांगता आपल्याला, याबाबत आजही बहुसंख्य नागरिक, लोकप्रतिनिधी तसेच शासन प्रशासनात व विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे अनेक लोक अनभिज्ञ आहेत. अशा सर्वांसाठी संविधान समजून घेणं घेण्याचे उपक्रम राबविण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar लिखित भारतीय संविधान हे देशातील प्रत्येक नागरिकांनी वाचून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि या अनुषंगाने सदर उपक्रम या ठिकाणी हे राबविलं जात आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक, आता या ठिकाणी हे जे महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक दहा दहा दोन हजार चोवीस, त्याचबरोबर उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांचे पत्र बावीस अकरा दोन हजार चोवीस आणि शालेय शिक्षा व साक्षरता विभाग शिक्षा मंत्रालय भारत सरकार यांचे पत्र एकवीस अकरा दोन हजार चोवीस च्या संदर्भानुसार संदर्भ क्रमांक एक आणि दोन नुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधान स्वीकृत करून दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. संविधानाचे महत्व अनेक स्तरावर असून भारतीय संविधानात समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य तसेच दर्जा व संधीची समानता प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता, बंधुता या मूल्यांचा विचार केलेला आहे. मित्रांनो, संविधान हे एक जिवंत दस्तावेज आहे. दे देशाच्या विकासात आणि नागरिकांच्या जीवनाच्या गुणवत्तेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. मित्रांनो, देशाचा राज्यकारभार संविधान व संविधानाशी सुसंगत कायद्यानुसार चालतो. नागरिक म्हणून जसे आपले हक्क आहेत तसे कर्तव्य आहेत. व्यक्ती व कुटुंबाच्या सर्वांगीण विकासाचा आणि राष्ट्रनिर्माणाचा राष्ट्र निर्माणाचा जिवंत दस्तावेज म्हणजे भारतीय संविधान हा देशाचा राष्ट्रग्रंथ आहे. आणि म्हणूनच संविधानाचे प्रियंबल असेल, संविधान निर्मितीचा इतिहास असेल, संविधान सभा असेल, मसुदा समिती असेल, मूलभूत अधिकार असतील, मूलभूत कर्तव्य असतील, मार्गदर्शक तत्वे असतील, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकास, सिव्हिल सर्व्हिसेस इत्यादीची माहिती नागरिकांना व्हावी या अनुषंगाने हा एक उपक्रम म्हणून या ठिकाणी राबवला जात आहे. तर भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता निर्माण व्हावी, तसेच संविधानाची मूल्य शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच देशाचे भावी नागरिक यांच्यापर्यंत पोहोचावीत यासाठी राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, सर्व प्रकारची व्यावसायिक, बिगर व्यावसायिक महाविद्यालय, शैक्षणिक संकुले, शासकीय वसतिगृह व शासकीय निवासी शाळा, शासन मान्यता प्राप्त अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थशाही शाळा, आश्रमशाळा व वसतिगृहे तसेच ग्रामीण व नागरिक स्वराज्य संस्था, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा अशा सर्व ठिकाणी भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सन दोन हजार चोवीस पंचवीस या अमृत महोत्सवी वर्षात संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान साजरा करण्याबाबतच्या संदर्भातील हे पत्र आहे. तर या अनुषंगाने मित्रांनो शालेय स्तरावर वेगवेगळ्या उपक्रमाचं आयोजन दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करायचं आहे. तर कोणकोणते उपक्रम आणि त्याची कार्यवाही काय आहे आपण बघून घेऊ. तर क्रमांक एक मध्ये आहे शाळा, महाविद्यालय, वसतिगृह यांच्या दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका म्हणजे प्रियंबल लावणे आणि ती कायम स्वरूपात लावण्यात यावी. दुसरं आहे की शालेय परिपाठात तसेच वसतिगृह प्रार्थनेत दररोज संविधान प्रास्ताविका उद्देशिकेचे वाचन विद्यार्थ्याकडून करून घेणे कायम चालू ठेवणे आवश्यक आहे. आज जरी आपण पाहिलं तर काही शाळा अशा आहेत की ज्या शाळेमध्ये अजूनही म्हणजेच संविधानाचे प्रास्ताविक घेतली जात नाही. तर या ठिकाणी शालेय परिपाठामध्ये तसेच वसतिगृह प्रार्थनेत दररोज संविधान प्रास्ताविका उद्देशिकेचे वाचन विद्यार्थ्याकडून करून घेणे कायम चालू ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तिसरं आहे शालेय वाचना वाचनालयामध्ये संविधानाच्या किमान पाच प्रती विद्यार्थ्यांना वाचनासाठी उपलब्ध करून देणे. म्हणजे शालेय ग्रंथालयामध्ये इंग्रजी मराठी किमान पाच प्रती ठेवण्यात याव्यात. चौथा मुद्दा असा आहे की भारतीय संविधान याबाबत सर्वसाधारण माहिती देणे, जसे निर्मिती, निर्मिती समिती, अनुच्छेद, विशेषतः कर्तव्य यावर व्याख्यान किमान साठ ते नव्वद मिनिटे. तज्ज्ञ मार्गदर्शक किंवा शाळेतील शिक्षक यांनी माहिती देणं अत्यंत आवश्यक आहे.
पाचवं आहे की विद्यार्थ्यांना भारतीय संविधानातील प्रमुख प्रकरणे, हक्क आणि कर्तव्य यावर मार्गदर्शन करणे. तज्ज्ञ मार्गदर्शक किंवा शाळेतील शिक्षक यांनी माहिती देणे अत्यंत आवश्यक आहे. सहावा मुद्दा आहे की कार्यशाळेत विद्यार्थ्यांना संविधानाचे तत्वज्ञान आणि मूल्य समजावून सांगणे. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून त्यांनी कार्यशाळेत घेण्यात येणारे उपक्रम प्रथमतः तपासावेत व प्रमाणित करावेत. सातवं आहे की संविधान मूल्य यावर पथनाट्य तयार करणे. संविधानाचे जे मूल्य आहे तर त्यावर काय करायचं आहे तर पथनाट्य तयार करायचं आहे. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून त्यांनी संविधान मूल्य यावर तयार केलेले पथनाट्य प्रथमतः तपासावे व प्रमाणित करावे. आठवं असं आहे की शाळा महाविद्यालयात संविधानाच्या विविध मुद्द्यावर फलक, पोस्टर आणि प्रदर्शन आयोजित करणे. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून त्यांनी संविधानाबाबत फलक, पोस्टर व प्रथम प्रदर्शन प्रथमतः तपासावे व प्रमाणित करावे. नवं आहे की संविधान दिन कार्यक्रम आयोजित करणे, ज्यात पथनाट्य आणि पोस्टर प्रदर्शन यांचा समावेश करावा. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून ज्यांनी संविधान संविधान संबंधित फलक, पोस्टर व प्रदर्शन तपासावे, प्रमाणित करावे. दहावा आहे संविधानावर आधारित निबंध लेखन, भाषण, वादविवाद, चित्रकला स्पर्धा इत्यादी उपक्रमाचं आयोजन करणे. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद उपक्रम राबवावेत. अकरावा मुद्दा आहे की प्रजासत्ताक दिनी संविधानातील मूल्यावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन व सादरीकरण, जसे देशभक्तीपर गाणी, नाटक इत्यादी नृत्य. विषय तज्ज्ञांचा एक गट तयार करून यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन व सादरीकरण करण्यात यावे. संदर्भ क्रमांक तीन नुसार शालेय शिक्षण व साक्षरता विभाग नवी दिल्ली यांच्याकडून सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी एक मॉड्यूल दीक्षा प्लॅटफॉर्मवर अपलोड करण्यात येणार आहे. दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संविधान दिन साधना करण्यासाठी आणि त्यानंतरच उपक्रमासाठी हे मॉड्यूल संदर्भ म्हणून वापरण्यात यावे. जसे पीएमई विद्या प्लॅटफॉर्म संविधान दिनानिमित्त एक व्हिडिओ देखील अपलोड केला जाईल, तो व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवण्यात यावा. त्याचप्रमाणे माय गव्हर्नमेंट पोर्टलवर प्रश्नमंजुषा अपलोड केली जाईल. सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक व पर्यवेक्षक यंत्रणेतील सर्व अधिकारी माय गव्हर्नमेंट पोर्टलवर लॉग इन करून प्रथम प्रश्नमंजुषा सोडवावी. तसेच सर्व शाळांनी आयोजित केलेले विविध उपक्रमाचे फोटो, व्हिडिओ काढून जीईओ टॅगिंग कॅमेराचा वापर करून माय गव्हर्नमेंट पोर्टलवर अपलोड करावे. तर माहितीस्तव प्रधान सचिव, शालेय क्रीडा व शिक्षण विभाग, मुंबई, आयुक्तालय, शिक्षण कार्यालय, पुणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भारतीय संविधान दिनाचा जो कार्यक्रम आहे तर तो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोणकोणते आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत त्या संदर्भाचं सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला दिल्या गेलेली आहे. मित्रांनो, या संदर्भाची कार्यवाही आपल्या विद्यालयाला करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे शालेय व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.